श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या बावीस तारखेला बावीस सप्टेंबरला घटस्थापना ही झालेली होती आणि तेव्हापासून शारदीय नवरात्र हे सुरू झालेलं आहे आणि आता हे शारदीय नवरात्र संपण्यासाठी थोडेच दिवस बाकी आहेत. नवरात्रीचे हे नऊ दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना होते आणि काही ठिकाणी अखंड दिवा हा सुद्धा प्रज्वलित केला जातो. नवरात्रीमध्ये देवी माता आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने अवतरित झालेली असते आणि या नऊ दिवसांमध्ये आपण तिची अगदी मनोभावे पूजा सेवा करत असतो. घटाचे पूजन करून घटाला वेगवेगळा नैवेद्य हा अर्पण करत असतो. तसंच वेगवेगळी माळ ही सुद्धा आपण घटाला नऊ दिवस अर्पण करत असतो. आणि आता दोन तारखेला दसरा हा आलेला आहे आणि त्या दिवशी या नवरात्राची सांगताही होणार आहे. यंदा दहा दिवसांचं नवरात्र हे आलेलं आहे आणि त्यामुळे अष्टमी तिथी कधी आहे, नवमी तिथी कधी आहे, अष्टमीचा उपवास आपल्याला कधी करायचा आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि त्यासोबतच बावीस सप्टेंबरला आपण जो घट आपल्या घरामध्ये स्थापन केलेला आहे तर तो घट आपल्याला कधी हलवायचा आहे, नवमीला की दसऱ्याला, आणि तसंच त्या दिवशी आपल्याला घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि ज्यांचा नवरात्रीचा उठता आणि बसता म्हणजेच ज्या दिवशी घटस्थापना ही झालेली असते त्या दिवशी उपवास असतो आणि ज्या दिवशी घट हे हलवले जातात, घट उठवले जातात त्या दिवशी ज्यांचा उपवास असतो तर अशा व्यक्तींनी म्हणजे ज्यांचा उपवास हा घट उठवण्याच्या दिवशी असतो तर त्या अशा व्यक्तींनी कोणत्या दिवशी उपवास करायचा आहे आणि ज्यांचे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास असतात तर त्यांनी ते कधी सोडायचे आहेत आणि तसंच कडाकणी ही आपल्याला घटाला कधी अर्पण करायची आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी घटस्थापनेला आपले देव हे परंपरेनुसार पानावर, विड्याच्या पानावर हे बसवलेले आहेत तर त्यांनी देव कधी त्या विड्याच्या पानांवरून उचलायचे आहेत, कधी हलवायचे आहेत, देवपूजा ही कधी करायची आहे, त्या देवांना स्नान कधी घालायचं आहे आणि घट हलवताना आपल्याला ते कोणत्या दिशेला हलवायचे आहे आणि तसंच अखंड दिवा हा आपण जो लावलेला असतो तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे, हा दिवासुद्धा आपल्याला कधी उचलायचा आहे, तर याबद्दलचीच अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही खूपच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरंही मिळतील. यंदाचं नवरात्र हे दहा दिवसांचं आलेलं आहे, कारण यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली होती आणि म्हणून यावर्षीचं नवरात्र हे दहा दिवसांचं झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे, पण आज आपल्याला देवी मातेची सप्तमीची पूजाही करायची आहे. सप्तमीच्या दिवशी आपण जी कुठली माळ, जो कुठला नैवेद्य देवी मातेला अर्पण करत असतो तर तोच आपल्याला आज करायचा आहे. आणि उद्या तीस सप्टेंबरला मंगळवारी आपल्याला सर्वांना अष्टमीचा उपवास हा करायचा आहे आणि हा अष्टमीचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर करायचा आहे.
आणि नवमीची तिथी ही एक ऑक्टोबरला बुधवारी आहे आणि ज्यांचा नवमीचा उपवास असतो तर अशा व्यक्तींनी नवमीचा उपवास हा एक तारखेला एक ऑक्टोबरला बुधवारी करायचा आहे. आणि दसरा हा दोन ऑक्टोबरला आलेला आहे, त्या दिवशी आपल्याला विजयादशमीही साजरी करायची आहे. तर याप्रमाणे आपल्याला तीस तारखेला तीस सप्टेंबरला मंगळवारी अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीचा उपवास करायचा आहे आणि दोन तारखेला विजयादशमी दसरा हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. नवरात्रीतली अष्टमी, नवमी आणि विजयादशमीचे हे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात आणि या तीनही दिवशी आपले जे काही कुलाचार असतात जसं की होम हवन, कन्यापूजन, उपवास धरणं किंवा उपवास सोडणं असेल, त्याचप्रमाणे घट हलवणं असेल तर हे सर्व कुलाचार आपले या तीनही दिवसांमध्येच होत असतात. या तीन दिवसांमध्ये हे कुलाचार आपल्याला पार पाडायचे असतात आणि म्हणूनच या तीनही तिथी नेमक्या कधी आहेत यावर्षी हे आपल्याला सर्वांना माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तर आपल्याला यंदा घट हे नेमके कधी हलवायचे आहेत? तर काही जणांकडे अशी परंपरा असते की घट हे नवमीच्या दिवशी हलवले जातात आणि काही जणांकडे अशी परंपरा असते की घट हे दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल, तुमच्या घराण्याप्रमाणे तुमच्या पिढीनुसार जी कुठली परंपरा तुमच्याकडे चालत आलेली असेल तर त्या परंपरेनुसार तुम्ही तुमच्याकडे जर नवमीच्या दिवशी घट उठवले जात असतील तर त्या दिवशी तुम्ही ते उठवायचे आहेत किंवा जर तुमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हे उठवले जात असतील तर तुम्ही तुमच्या रीती परंपरेनुसार घट हे दसऱ्याच्या दिवशी उठवायचे आहेत. प्रत्येक भागानुसार पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असते आणि थोडीफार बदलत जाते. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्या दिवशी घट हे उठवायचे आहेत. मी काही सांगितलं आहे किंवा इतर कोणी काही सांगितलं आहे तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचे घट हे न उठवता तुमच्याकडे जी कुठली पद्धत असेल तर त्या पद्धतीनुसार तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे तुम्हाला घट हे नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी उठवायचे आहेत. आणि यंदा नवमी आहे एक ऑक्टोबरला आणि दशमी आहे म्हणजेच विजयादशमी दसऱ्याचा सण आहे दोन ऑक्टोबरला. तर त्याप्रमाणे तुम्ही नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट तुमच्या घरामध्ये जी परंपरा आहे त्यानुसार उठवायचे आहेत. आणि या दिवशी आपल्याला घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे तर ज्या दिवशी आपण घट उठवत असतो तर त्या दिवशी आपल्याला घटाला पुरणपोळीचा नैवेद्य हाच दाखवायचा असतो. आणि म्हणून ज्या दिवशी तुम्ही घट उठवत असाल तर त्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य हा घटाला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच घट हा हलवायचा आहे. तुम्हाला जर पुरणपोळीचा नैवेद्य करणं शक्य नसेल तर एखादा गोड पदार्थ हा बनवायचा आहे आणि त्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवूनच तुम्हाला हा घट उठवायचा आहे. मग तुम्ही इथे शिरा केलात तरीसुद्धा चालेल, खीरसुद्धा करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जर अजून कुठला नैवेद्य बनवून तो दाखवला जात असेल तर तो ब नैवेद्य बनवून तुम्ही घटाला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच घट हे हलवायचे आहेत. पण जास्तीत जास्त करून तर घटाला पुरणपोळीचा नैवेद्य करून तो दाखवला जात असतो. तर तुम्हीसुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य हा करा आणि तोच नैवेद्य तुम्ही घटाला दाखवा. एखादा गोड पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवूनच आपल्याला घट हे हलवायचे आहेत.
आणि काही काही ठिकाणी अशी परंपरा असते की घट हलवताना ते उचलताना पुरुष मंडळी हे घट उचलत असतात आणि काही ठिकाणी लहान पाच मुलं बोलवून त्यांच्याकडनं हे घट उचलले जात असतात, त्यांच्याकडनं हे घट उठवले जात असतात. आणि काही ठिकाणी घरातली कुलस्त्रीच हे घट उचलत असतात. अशी सुद्धा परंपरा प्रत्येकाकडे वेगवेगळ्या याच्यानुसार असते. तुमच्याकडे जर पाच माणसं बोलवून हा घट उचलला जात असेल तर तुम्ही तो तसा उचलायचा आहे, किंवा जर पाच मुलं बोलवून हा घट उठवला जात असेल तर तो तुम्ही तसा उठवायचा आहे. आणि जर घरातली स्त्रीच हा घट उठवत असेल तर तिने तो स्वतःच उठवायचा आहे. आणि हा घट उठवताना आपल्याला तो तसाच उचलायचा आहे का, तर नाही. हा घट उठवताना तो हलवताना त्यावरची आपण जी काही देवी मातेची मूर्ती किंवा टाक हा घटी बसवलेला असेल तर तो टाक आपल्याला त्या घटावरून आधी उचलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा घट आपल्याला आपल्या घराच्या उत्तर दिशेकडे हलवायचा आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी घट हा बसवलेला असेल तर तुम्हाला हा घट तुमच्या घराची उत्तर दिशा ज्या बाजूला असेल तर त्या दिशेकडे त्या बाजूकडे हा घट थोडासा हलवायचा आहे. उत्तर दिशेकडे हा घट फक्त थोडासा आपल्याला हलवायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की उत्तर दिशेकडे हा घट हलवल्यामुळे आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत असते. आणि म्हणूनच हा घट आपल्याला डायरेक्ट उचलून बाजूला न ठेवता तो सर्वात आधी उत्तर दिशेकडे आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तो घट उचलू शकतात. घट आपण जिथे बसवला आहे तर तिथून डायरेक्ट उचलून तो आपल्याला बाजूला ठेवायचा नाही आहे, तर तो आपल्याला उत्तर दिशेकडे थोडासा हलवायचा आहे. तर हीच जी चूक आहे ती आपल्याला घट विसर्जन करताना, घट उठवताना टाळायची आहे. आता तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला घट उठवताना कोणती चूक ही टाळायची आहे आणि घट हा आपल्याला कसा उचलायचा आहे. घट उचलताना तो ज्याही व्यक्ती घट उचलत असेल तर तो त्यांनी पाच वेळा वर उचलायचा आहे आणि पुन्हा खाली ठेवायचा आहे आणि पाचही वेळेस देवी मातेचा जय जयकार करायचा आहे आणि पाचही वेळेस हा घट वर उचलून आपल्याला पुन्हा तो खाली ठेवायचा आहे आणि यावेळेस मातेचा जय जयकार हा आपल्याला सुरूच ठेवायचा आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे की आपल्याला उपवास हा कधी सोडायचा आहे. तर ज्या व्यक्ती नवरात्रीमध्ये फक्त नवरात्रीचा उपवास हा बसता आणि उठता करत असतील तर अशा व्यक्तींनी बावीस सप्टेंबरला घटस्थापना होती त्या दिवशी उपवास केला असेल आणि त्यांनी आता तीस सप्टेंबरला मंगळवारी अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि एक ऑक्टोबरला महानवमीच्या दिवशी तुमच्या घरामधले घट हे हलवल्यानंतर तुमच्या घरातला सर्व कुलाचार हा पार पाडल्यानंतर घटाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आणि घट उठवल्यानंतरच तुम्ही जो कुठला नैवेद्य घटाला दाखवला असेल तर तो नैवेद्य खाऊनच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्हाला अष्टमीचा उपवास हा दिवसभर करायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी तुमच्या घटाला नैवेद्य दाखवल्यानंतर घट उठवल्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, ज्यांचा बसता उठता नवरात्रीचा उपवास असतो तर त्यांनी हा उपवास उठतानाचा जो काही उपवास आहे तर तो मंगळवारी तीस तारखेला करायचा आहे आणि महानवमीच्या दिवशी तुमच्याकडचे घट हे उठवल्यानंतर, घट हलवल्यानंतरच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. आणि आता ज्यांचे संपूर्ण नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास आहेत तर त्यांनी ते कधी सोडायचे आहे? तर काही जणांकडे अष्टमीला कुलाचार केला जातो, तर काही जणांकडे नवमीला केला जातो, तर काही जणांकडे दसऱ्याच्या दिवशी घट हे उठवले जात असतात. तर आता तुमच्याकडे जी पद्धत असेल, तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे, तुमच्या घराण्याच्या परंपरेनुसार तुमच्याकडे ज्या दिवशी नवरात्रीचा उपवास हा सोडला जात असेल तर त्या दिवशी तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. किंवा मग दरवर्षी तुम्ही ज्या दिवशी नवरात्रीचा उपवास हा सोडत असाल त्या दिवशी तुम्हाला हा नवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. तुमच्याकडे जर नवमीला उपवास सोडला जात असेल तर तुम्ही तो नवमीला सोडायचा आहे, किंवा जर दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडला जात असेल तर तुम्ही तो दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. तुमच्याकडे जर घटे दसऱ्याच्या दिवशी हलवले जात असतील तर मग तुम्ही नवमीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी सकाळी घटाला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवूनच, घट हलवूनच तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. तर याप्रमाणे नऊ दिवसांचे नवरात्रीचे ज्यांचे उपवास असतील तर अशांनी नवमीचा उपवास करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी उपवास हा सोडायचा आहे. आणि ज्यांचा नवरात्रीचा बसता आणि उठता असा उपवास आहे तर अशांनी अष्टमीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि तो नवमीच्या दिवशी सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची चूक आहे ती टाळायची आहे, ती म्हणजे तर आपल्याला उपवास सोडताना कोणतेही तामसिक अन्नपदार्थ हे सेवन करून हा उपवास, नवरात्रीचा उपवास सोडायचा नाहीये. तामसिक अन्नपदार्थ म्हणजेच काय तर एकदम तिखट, तेलकट किंवा खूप मसालेदार पदार्थ खाऊन आपल्याला नवरात्रीचे उपवास हे चुकूनही सोडायचे नाहीयेत. ही चूक आपल्याला टाळायची आहे. काही काही ठिकाणी घटाला दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवला जातो. तुम्ही घटाला जो काही नैवेद्य हा दाखवलेला असेल तर तो नैवेद्य खाऊनच, ग्रहण करूनच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. सात्विक अन्नपदार्थांचाच तुम्हाला उपवास सोडताना ग्रहण करायचं आहे. मग तुमच्याकडे जो कुठला नैवेद्य दाखवला जात असेल तर तो नैवेद्य ग्रहण करूनच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. आणि त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कडाकणी ही आपल्याला कधी बांधायची आहे? तर कडाकणी म्हणजे काय तर एक गोड पदार्थ असतो, गोड पुऱ्या केल्या जातात आणि या पुऱ्यांची माळ करून ती देवी आईला बांधली जाते. आता काही ठिकाणी या कडाकणीमध्ये गोड पुऱ्या केल्या जातात तर काही ठिकाणी या कडाकणीमध्ये देवी आईचे अलंकार हे बनवले जातात. म्हणजे जसं की वेणी, फणी, बांगड्या, नथ किंवा कानातले या प्रकारचे सर्व जे काही अलंकार असतात, आपल्या गळ्यातला हार असेल, अशा या प्रकारचे अलंकार हे बनवले जात असतात. आणि या सर्व कडाकणी गूळ आणि गव्हाचं पीठ घेऊन त्यापासून हे अलंकार या कडाकणी बनवल्या जात असतात. आणि आपण ज्याप्रमाणे घटाला माळ चढवत असतो तर त्याप्रमाणे या कडाकण्यांची सुद्धा माळ बनवली जाते आणि ती देवी आईला अर्पण केली जाते. आणि ही कडाकणी देवी आईला आपल्याला कधी दाखवायची आहे तर काही ठिकाणी ही कडाकणी पंचमीच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी किंवा सप्तमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी दाखवली जात असते. तर तुमच्याकडे ज्या दिवशी, ज्या तिथीला, अष्टमीला, नवमीला किंवा सप्तमीला ही कडाकणी देवी आईला अर्पण केली जात असेल तर त्या दिवशी तुम्ही ती करायची आहे. तुमच्या पद्धतीनुसार तुमच्याकडे ज्या दिवशी ही कडाकणी बांधली जात असेल त्याच दिवशी तुम्ही ती बांधायची आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे आपण आपले जे काही देव विड्याच्या पानावर हे ठेवलेले आहेत जे देव आपण घटी बसवलेले आहेत तर ते देव आपण कधी हलवायचे आहेत, ते देव आपण विड्याच्या पानावरून कधी उचलायचे आहेत, त्या देवांना स्नान हे आपण कधी घालायचं आहे. तर तर ज्यांनी आपले देव हे विड्याच्या पानांवर घटी बसवलेले आहेत त्यांना नऊ दिवस स्नान हे घातलेलं नाहीये, तर अशा व्यक्तींनी आपले देव हे दशमीच्या दिवशीच हलवायचे आहेत. तुमच्याकडे ज्या दिवशी सर्व कुळाचार हा पार पाडला जाईल, ज्या दिवशी तुम्ही घट उचलून देवी आईचा टाक हा तुमच्या देवघरामध्ये ठेवाल त्याच दिवशी तुम्हाला तुमचे देव हे त्या विड्याच्या पानांवरून उचलायचे आहेत, देव हे हलवायचे आहेत. तुमच्याकडे जर नवमीच्या दिवशी घट हे हलवले जातील तर तुम्ही नवमीच्याच दिवशी देव हे हलवायचे आहेत आणि त्यांना स्नानसुद्धा घालायचं आहे. आणि तुमची जर इच्छा असेल की तुम्हाला नवमीच्या दिवशीसुद्धा तुमचे देव हे पानावरच राहू द्यायचे असतील तर तुम्ही तुमचे देव हे दशमीच्या दिवशी पानावरून उचलून त्या दिवशी जरी तुम्ही देवांना स्नान घातलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे दशमीच्या दिवशी घट हे हलवले जात असतील तर तुम्ही घट हलवल्यानंतर देवांचे स्नान हे घालायचे आहेत. दशमीच्या दिवशीच तुम्हाला घट हलवल्यानंतर देवपूजा करायची आहे, देवांना स्नान घालायचं आहे आणि विड्याच्या पानांवरून देव हे तुम्हाला त्याच दिवशी उचलायचे आहेत. यामध्येही तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्याच पद्धतीने तुम्हाला देवांना स्नान हे त्या दिवशी घालायचे आहेत ज्या दिवशी तुमच्याकडे घट हे उठवले जात असतील किंवा देवांना स्नान हे घातलं जात असेल. तुमच्या परंपरेनुसार तुमच्याकडे देव हे विड्याच्या पानांवरून ज्या दिवशी उचलले जात असतील तर त्याच दिवशी ते तुम्हाला उचलायचे आहेत. आणि आता राहिला सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, तो म्हणजे आपण जो काही अखंड दिवा हा लावलेला असतो तर तो अखंड दिवा आपल्याला केव्हा उचलायचा आहे. जर तुमच्याकडे घट हे नवमीच्या दिवशी हलवले जात असतील तर तुम्ही नवमीच्या दिवशी हा अखंड दिवा उचलायचा आहे आणि जर दशमीच्या दिवशी घट हलवले जात असतील तर तुम्ही हा दिवा दशमीच्या दिवशी उचलायचा आहे. ज्या दिवशी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर त्या दिवशी तुम्ही हा दिवा उचललात तरीसुद्धा चालेल. आणि घट उठवून झाल्यानंतर सुद्धा या दिव्यामध्ये तेल जर असेल तर तुम्ही हा दिवा फुंकर मारून चुकूनही विझवायचा नाहीये. त्या दिव्यामध्ये जितकं तेल आहे तेवढं तेल आपल्याला पूर्णपणे जळू द्यायचं आहे आणि हा दिवा जेव्हा आपोआप सम होईल, आपोआप विझेल तेव्हाच हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे. पण चुकूनही हा दिवा आपल्याला फुंकर मारून विझवायचा नाहीये. तर याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपल्याला घट हे कधी हलवायचे आहे, घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, कडाकणी कधी बांधायचे आहे, नवरात्रीचा उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे आणि देव हे आपल्याला कधी हलवायचे आहेत, अखंड दिव्याचं आपल्याला काय करायचं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.